Rohit Basfore हा एक भारतीय अभिनेता आणि नाट्य कलाकार होता, जो पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे जन्मला आणि तेथेच तो वाढला. तो मूळचा उत्तर प्रदेशातील बाराबंकी येथील आहे आणि त्याने 2015 मध्ये त्याच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. प्रवीण कुमार गुंजन, उषा गांगुली, विनय शर्मा, सुमन साहा, कुकिल गोस्वामी आणि सौमित्र भौमिक यांसारख्या प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शकांकडून प्रशिक्षण घेतल्यानंतर रोहितने रंगमंचावरील अभिनयाला आपली सुरुवात केली आणि कला आणि प्रशिक्षण देखील त्याने तिथेच घेतलं. या व्यतिरिक्त त्याने सौरभ सचदेव यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं. कधी कधी काही चेहरे आपल्या स्क्रीनवर फार कमी वेळासाठी झळकतात, पण त्यांच्या अभिनयाचा ठसा खोलवर उमटतो. फॅमिली मॅन मधील अशाच एका लपलेल्या हिरोचं नाव रोहित बासफोर. अलीकडेच अभिनेता रोहित बासफोर यांचं निधन झालंय. ही बातमी ऐकून इंडस्ट्रीतील अनेक सहकलाकार, चाहते आणि OTT प्रेमी हळहळले. फॅमिली मॅन मधील त्यांची छोटीशी भूमिका असूनही त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर जागा मिळवली होती. रोहित बासफोर यांचा मृत्यू कसा झाला, त्यांचा प्रवास आणि अभिनय कसा होता, इंडस्ट्रीतील ताण, इंडस्ट्रीतील काम करण्यासाठी करावा लागणारा संघर्ष, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अभिनेता रोहित बासफोर काही महिन्यापूर्वी मुंबईहून गुवाहाटीला आला होता. रविवारी दुपारी 12:30 सुमारास तो त्याच्या मित्रांसोबत फिरायला बाहेर पडला. अहवालानुसार एका तासानंतर मित्राचा फोन आला, ज्याने रोहित बासफोरचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना दिली. तर दुसरीकडे रोहित बासफोरच्या मृत्यूनंतर कुटुंबाने हत्येचा आरोप केला आहे. ओडिसा बाईट्सच्या वृत्तानुसार काही दिवसांपूर्वी रोहितचा पार्किंगमध्ये वाद झाला होता. यावेळी रणजित बासफोर, अशोक बासफोर आणि धरम बासफोर या 3 जणांनी रोहित बासफोरला मारण्याची धमकी दिली होती. कुटुंबाने जिम मालक अमरदीपकडे बोट दाखवत म्हटलं आहे की रोहितला कथितपणे बाहेर जाण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. रोहित बासफोर हा एक भारतीय अभिनेता आणि नाट्य कलाकार होता, जो पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे जन्मला आणि तेथेच तो वाढला. तो मूळचा उत्तर प्रदेशातील बाराबंकी येथील आहे आणि त्याने 2015 मध्ये त्याच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. प्रवीण कुमार गुंजन, उषा गांगुली, विनय शर्मा, सुमन साहा, कुकिल गोस्वामी आणि सौमित्र भौमिक यांसारख्या प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शकांकडून प्रशिक्षण घेतल्यानंतर रोहितने रंगमंचावरील अभिनयाला आपली सुरुवात केली आणि कला आणि प्रशिक्षण देखील त्याने तिथेच घेतलं. या व्यतिरिक्त त्याने सौरभ सचदेव यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं, जे सेक्रेड गेम्स या मालिकेत भूमिकेसाठी ओळखले जातात. रोहित हा केवळ एक अभिनेता नव्हता, तर तो एक मेहनती कलाकार होता, जो सतत आपल्या भूमिकांमध्ये जीव ओतायचा.
त्यांनी विविध प्रोजेक्ट्समध्ये काम केलं आहे, विशेषतः OTT प्लॅटफॉर्मवर. फॅमिली मॅन सारख्या गाजलेल्या मालिकेत त्याने खूप काळ काम केलं नाही, पण त्याच्या अभिनयाचा ठसा हा नैसर्गिकपणे लोकांच्या मनावर बिंबवला गेला. रंगमंचा व्यतिरिक्त रोहितने अनेक चित्रपट आणि वेब मालिकांमध्ये अभिनय करत ऑन स्क्रीन अभिनयात पाऊल ठेवलं. त्याच्या उल्लेखनीय कामामध्ये श्रीजित मुखर्जी दिग्दर्शित शेरदिल हा चित्रपट होता. त्यानंतर 2023 मध्ये प्रदर्शित झालेल्या ब्योमकेश वो दुर्गा रहस्य आणि छोटो लोक हे बंगाली चित्रपट समाविष्ट आहे. ते JL 50, कर्करोग आणि माफिया सारख्या हिंदी वेब सिरीजमध्येही झळकलेला आहे. त्याच्या अभिनय भूमिकांव्यतिरिक्त बासफोर याने इंडस्ट्रीमध्ये व्हॉइस आर्टिस्ट म्हणून देखील काम केलं आहे. सध्या OTT प्लॅटफॉर्मवर काम करण्यासाठी कलाकारांना इंडस्ट्रीत टिकण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. या कलाकारांना OTT मुळे संधी मिळाली खरी, पण यशाचं गमक अजूनही मर्यादित लोकांपर्यंतच पोहोचतं. अशा परिस्थितीत अनेक कलाकार जगासमोर अपरिचित राहतात, अपूर्ण राहतात. रोहित सारख्या कलाकारांनीही इंडस्ट्रीत आपली ओळख निर्माण करण्यासाठी खूप संघर्ष केला. काम मिळवणं, ओळख बनवणं आणि टिकून राहणं हे केवळ एकाच वेळी चालू असतं. या इंडस्ट्रीत यशाचं मोजमाप केवळ फॉलोअर्स, प्रसिद्धी किंवा रोल्सवरून केलं जातं, पण त्यामागे असतो एक जबरदस्त मानसिक ताण. बऱ्याच वेळा कलाकार हसतमुख दिसतात, पण आतून ते तुटलेले असतात. मानसिक आरोग्य, एकाकीपणा, फेलियरचा दबाव हे मोठे प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. रोहित याच्या निधनानंतर हे सर्व प्रश्न पुन्हा एकदा समोर आले आहेत. आजही अनेक कलाकार मनातल्या यातनांशी एकवटलेले असतात आणि लढत असतात. रोहित आज जरी आपल्यामध्ये नसला तर त्याच्या कामाची प्रेरणा आपल्यामध्ये सतत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.